नमस्कार, तर स्वागत आहे आपलं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. आज भैरवनाथ महाराजांची यात्रा आहे. तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला सकाळचा सिन्नरचा. आणि आता आम्ही चाललो आहोत सोनांबेला. सोनांबेला पण मोठा उत्सव असतो. तर आता आम्ही सर्वजण तिकडे चाललो आहोत. तर आम्ही सर्व तयार झालो आहोत. ते बघा, कोइन्सिडेंटली मी पण पॅरेट कलरची साडी घातली, पिलुनी पण पॅरेट कलरचा ड्रेस घातला, तेरसनी पण बघू तेरस, तर तेरसचं पण बघा शर्ट पॅरेट कलरचं आहे आणि तेरसच्या पप्पांचं पण शर्ट बघा पॅरेट कलरचंच आहे. तर सर्वांनी आम्ही म्हणजे ठरवलं नाही, पण कोइन्सिडेंटली सगळेजण मॅचिंग होऊन गेलो. तर चला आमच्यासोबत सोनांब्याला. सोनांब्याचं तुम्हाला मी सर्व शूट दाखवते, खूप छान आहे तिथे पण सर्व काही. चला तर मग चला तर मग आमच्यासोबत सोनांब्याला. संध्याकाळची आठ वाजेची वेळ होती. घरातील देवपूजा वगैरे करून आम्ही निघालोय सर्वजण आता गाडी. आणि फायनली आम्ही सोनांब्या इथं पोहोचलोय. ते बघा, तुम्हाला गर्दी दिसत असेल. छोटंसं खेडेगाव आहे, सिन्नरपासून जवळच आहे. नऊ दहा किलोमीटर असेल का हो?
सात आठ किलोमीटर.
हां, सात ते आठ किंवा नऊ दहा किलोमीटरपर्यंत अंतरापर्यंत आहे. तर आम्ही इथे आलो आहे आता. आणि हे बघा गाड्यांची गर्दी वगैरे आहे. तर भरपूर लोक येतात इथे, कारण इथे भरपूर मोठा कार्यक्रम असतो. तुम्हाला दाखवते मी काय कार्यक्रम आहे तो.
जागृत देवस्थान.
हां, तसंच भैरवनाथ महाराज हे जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारं आहे. त्यामुळे भरपूर लोकांनी इथे नवस केलेला असतो. तुम्हाला दाखवते मी काय नवस असतो आणि काय आहे इथे नेमकं ते. तर इथे सोनांब्याची ग्रामपंचायत आहे. तर तिथे आम्ही गाडी पार्क केली आणि मंदिराच्या दिशेने निघालो.
सोनांब्याला यात्रेला आलोय.
हे बघा, आम्हाला कोण भेटलं? आमचं सार्थक भेटला. हा एक स्मार्ट बॉय आहे. याचा
पप्पाने त्यांनी
तर सोनांब्याला मोठी यात्रा भरते भैरवनाथ महाराज यात्रेच्या दिवशी. आणि भरपूर दुकानं फळांचे, फुलांचे इथे लागलेले असतात. वेगवेगळ्या शोच्या वस्तू, लहान मुलांची खेळणी, बायकांचे अलंकार असे भरपूर सारे दुकानं असतात. तेव्हा आता आम्ही मंदिराच्या दिशेने चाललो आहे दर्शन करायला. हे बघा, हे मंदिर आहे समोरच. आता आम्ही तिथे दर्शनासाठी चाललो आहोत. तर इथे माझे लहान दीर राजूनाना, त्यांची बायको गीता, त्यांच्या मुली, माझ्या पुतण्या, तर आमचे लहाने जावई, आरतीचे मिस्टर, असे सर्वजण बसलेले आणि ते मस्तपैकी भेळ वगैरे खात होते. तर त्यांनी आम्हाला पण बोलवलं भेळ खाण्यासाठी, पण आम्ही पहिल्या दर्शनाला गेलो.
तर माझ्या एका पुतणीच्या नंदेचा कार्यक्रम होता सोनांब्याला, नवस कबूल केलेला होता तिने, तर बकरूचा कार्यक्रम होता. तर आमचा सगळा परिवार इथे आलेला आहे. हे बघा, हे आमचे मोठे दादा आणि त्यांचा नातू प्रणव छोटा त्यांच्याकडे आहे, तर ते पण आम्हाला भेटले. तर ही त्यांची लहान मुलगी सारी सरला. तर रोहिणीची तब्येत बरी नसल्यामुळे ती माहेरी होती. मग तिची आणि गिरिजाची चौकशी सर्वांनीच केली, ती आमच्यासोबत नव्हती त्यामुळे. तर इथे भैरवनाथ मंदिराच्या बाहेर भैरवनाथ महाराजांची दीपमाळ जळत आहे, तर त्याच्यामध्ये सर्वजण तेल टाकून भक्तिभावाने नमस्कार करत आहे. तर मी पण तिथे तेल टाकून नमस्कार केला, पिलूनी पण आम्ही सर्वांनी नमस्कार केला. आणि आता आम्ही पुढे मंदिरात आलो दर्शनासाठी. इथे मंदिरात गाभाऱ्याच्या बाहेर श्रीफळ फोडून देत होते, तर आम्ही पण आमचं इथे श्रीफळ फोडून घेतलं, कारण सर्व श्रीफळ एकाच ठिकाणी फोडायचं काम चालू होते. हे बघा, पिल्लूच्या हातात श्रीफळ आहे आणि तिने श्रीफळ दिलं आणि श्रीफळ फोडून घेतलं. तर हे बघा, इथे मंदिरात महिलांना प्रवेश नाही आहे, त्याच्यामुळे इथे फक्त पुरुष मंडळी तुम्हाला दिसत असेल. ते बघा भैरवनाथ महाराज यांच्या गाभाऱ्यात तेरस आणि त्याचे पप्पा गेले मध्ये दर्शनाला, कारण महिलांना तिथे प्रवेश नव्हता. तर त्यांनी दर्शन करून सर्व. तर मंदिरातून दर्शन करून आल्यानंतर मंदिरामध्येच आम्हाला भाटवाडीचे सगळेजण भेटले. सानिका होती, तिचे मिस्टर होते आणि घरचे म्हणजे बाई, पूनम आणि संजू भाऊ आमचा, माझा पुतण्या, माझी ला मोठी जाऊ सुनीता, सानिकाची मम्मी, आमच्या सासूबाई, सगळ्या जणी आलेल्या होत्या. सगळ्यांनी दर्शन वगैरे करून आम्ही मस्त आता गप्पा मारत बसलो इकडच्या तिकडच्या, कारण सगळ्यांना जेवायचं आमंत्रण होतं सोनांबेला. तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये तेरस आतीशबरोबर गप्पा मारतोय आणि आतीच्या मांडीवर त्याचा मुलगा बसलेला आहे वीरू. ते बघा.
तर मंदिर परिसरातच इथे बाहेर जुन्या पुजाऱ्यांचे चिरे करून बसविलेले आहेत आणि तिथे लोक मोठ्या श्रद्धेने नैवेद्य वगैरे ठेवतात. तर इथं देवाचे मस्त छान गाणे चालू आहे. तर मंदिरात दर्शन वगैरे झाले, सगळ्यांची भेट झाली, सगळ्यांशी गप्पा छप्पा झाल्या आणि आता आम्ही आमचा मोर्चा इकडं यात्रेकडे वळवला आहे. तर यात्रेत भरपूर सारं दुकानं लागलेले होते. भेळीचे भेळीच्या दुकानामध्ये मस्तपैकी गरमागरम जिलाबी जिलाबी काढायचं काम चालू आहे हे बघा. आणि ते रसला आहे ना गरम गरम जिलाबी खायला खूप आवडते. तर मग तो बोलला, मम्मी आपण जिलाबी खायला जाऊ. तर आम्ही आलो आहे आता इथं दुकानात. आम्ही पण मस्तपैकी जिलाबी घेतली, भेळ घेतली इथे. कारण मग असं आपण घरी काही खात नाही एवढं हौशीने, मग बाहेर गेल्यावर तेवढंच थोडंसं चेंज म्हणून आम्ही मस्त भेळ आणि जिलाबी घेतली इथे. आणि आता आम्ही इथेच ही जिलाबी आणि भेळ दुकानामध्ये इथे मागे जागा होती मोकळी, तर तिथे आम्ही खाल्ली. थोडंसं बदल कधी कधीमध्ये छान वाटतो असा. आणि यात्रेत भेळ आणि जिलाबी खाऊन झाल्यानंतर आता आम्ही यात्रा बघायला चाललो आहे. दुकानं वगैरे भरपूर लागलेले होते. म्हटलं करू काहीतरी खरेदी. तर आम्ही मस्त आता यात्रेत फिरतोय.
तीन चार हॉटेल लावले, पण आपल्याला माहितीच
हो का? अरे बापरे, आम्हाला काही माहित नव्हतं. जाऊ दे, नेक्स्ट टाइम तुमच्या हॉटेलला येऊ.
तर हा तेरसचा मित्र आहे किरण, आम्हाला इथे भेटला हा.
तर इथे मंदिराच्या बाहेर रथ लावलेला आहे आणि ह्या रथामधून सकाळी मिरवणूक निघालेली होती भैरवनाथ महाराजांची. तर तेरसनी दर्शन घेतलं आहे इथं रथाचं.
नंतर आम्ही सगळ्यांनी रथाचं दर्शन घेतलं.
बघा, हे आमचे मामा आहे, पृथ्वीराज मामा, आणि लहानपणापासून आम्ही एकाच गल्लीत होतो. आता ते नाशिकला राहतात. अजून किती होतो थोडीशी.
हे बघा, ही माझी भाची आहे, माझ्या चुलत भावाची मुलगी आहे सुवर्णा, आणि आम्ही दोघी मैत्रिणी पण आहे. तर इथे माझी पुतणी सारिका, हिच्या नंदेचा कारणाचा म्हणजेच बकराचा कार्यक्रम आहे. तर श्री भैरवनाथ महाराजांना भरपूर लोक नवस वगैरे बोलतात किंवा कुणाचा दरवर्षी किंवा सालाड असं बकराचा कार्यक्रम असतो. तर तिचा पण तसाच कार्यक्रम आहे. तर आम्हाला आमंत्रण होतं, आम्ही त्यासाठी तिथे गेलो होतो. तसंच आम्ही दरवर्षी सोनांब्याला जातो, म्हणजे जेवणाचं आमंत्रण असलं तरी जातो, नसलं तरी जातोच दर्शनासाठी, कारण आमची पण भैरवनाथ महाराजांवर मोठी श्रद्धा आहे. आणि इथे जेवणाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही पोचलो आहे. तर इथे हे बघ, मस्तपैकी चुलीवर भाजी शिजती मटणची.
माई मला एकदा कार्यक्रमाचं म्हटलं, आम्हाला नव्हतं आमंत्रण म्हणून माई.
आणि ही बघा, ही माझी पुतणी सारिका, हिची नणंद माई, जिच्या कारणाच्या कार्यक्रमासाठी आम्ही सोनांबेला आलेलो आहोत. तर ही माझी मैत्रिणी मनीषा, आम्ही दोघी कॉलेजला बरोबरच होतो. कॉलेजच्या वेळेपासून आम्ही मैत्रिणी आहोत. तर ही पण मला इथे भेटली.
ही मावशी पण मला भेटली. आणि जो कार्यक्रम आहे माईचा, ते माईची पण ही मावशी
माझी.
हा भाची.
अशा प्रकारे भरपूर नातेवाईक, मित्रमंडळी, गणगोत आम्हाला सोनांब्याला भेटलं.
तर आता जेवण वगैरे आमची छान झाली, सर्वांना भेटलो, सर्व नातेवाईकांना आमची छान चौकशी केली आणि आता मी घराकडे निघालो आहोत. तर बघा, आमच्यासोबत गाडी कोण आलेलं आहे, माझी खूप छान फॅन, माझी नात आहे ही अनु. तर अनु पण आमच्यासोबत गाडीत आली आहे. आता मी चाललो आहो घरी. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला ना? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.